सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, गुरुनाथा मागणे हेची आता. jay jay raghuvir samarth. Shri samarth ramdas swami maharaj कृत दासबोध दशक पहिला, समास दुसरा, गणेश स्तवन. ओम नमो जी गणनायका, सर्वा सिद्ध फलदायका, अज्ञान भ्रांती छेदका बोधरूपा. म्हणजे काय हो? सर्व सिद्धीचा फळदाता, अज्ञान व विपरीता ज्ञान नष्ट करणाऱ्या बोधरूप अशा गणनायकास मी वंदन करते. आपण माझे अंतकरणास व्यापून सर्व काळ तेथे वास्तव्य करावे आणि आपल्या कृपाकटाक्षाने माझे अज्ञान दूर करून माझ्या मुखाने ग्रंथ वदवून घ्यावा. तुझ्या कृपेच्या योगे भ्रांतीची पटले वितळून जातात. एवढेच नव्हे तर विश्वभक्षक काळही तुझ्या कृपेने दास बनतो. गणेशाची कृपा झाली की विघ्ने चळचळा कापू लागतात. त्याच्या केवळ नामस्मरणानेही ती देशोधडीला लागतात. म्हणूनच गजाननाला विघ्नहर नावाने संबोधले जाते. आमच्यासारख्या अनाथांना त्याचा मोठाच आधार वाटतो. हरिहरादिक देवही त्याच्या चरणी वंदन करीत असतात. सर्व मंगलाचे निधान अशा गणेशाला वंदन करून कार्यारंभ केला असता त्या कार्यात सर्व प्रकारे यश प्राप्त होते. ते करीत असताना संकटे, अडथळे इत्यादी उपाधीची बाधा होऊ शकत नाही. मनात त्याच्या रूपाचे चिंतन करू लागले तरीही मनाला परम समाधान वाटते. चंचल मन स्थिर होऊन नेत्रांच्या ठिकाणी एकाग्र होते. गणेशाच्या सगुण रूपाचे लावण्य व कौशल्य अत्यंत चित्ताकर्षण असून जो जेव्हा नृत्य करू लागतो तेव्हा सर्व देव देहभान विसरून तटस्थ होऊन त्याच्याकडे पाहतच राहतात. त्याच्या गंडस्थळातून सतत मद गळत राहतो. तो सदा आनंदाने डुलत असतो व अत्यंत आनंदाने उल्लासित झालेला त्याचे सुप्रसन्न वदन आपले चित्त आकर्षित करून घेते. त्याचे रूप भव्य दिव्य असून देह अत्यंत विशाल व महाप्रचंड आहे.
त्याचा भालप्रदेश विस्तीर्ण असून त्यावर सिंदूर लावलेला आहे. त्याच्या गंडस्थळातून धबधबा मदस्राव होत असल्यामुळे असतो व त्या मदस्रावातून दरवळणाऱ्या सुगंधाच्या परिमळामुळे आकर्षिले जाऊन भुंग्याचे थवे मधुर गुंजारव करीत त्या गंडस्थळाभोवती रुंजी घालू लागतात. गणेशाची सोंड सोटासारखी सरळ व टोकास मुरडलेली आहे. कपाळावर दोन सुंदर आवाळे शोभत असतात. खालचा ओठ जरा लोंबत असतो आणि उग्र गंध असलेला मद क्षणाक्षणाला गळत असतो. गणेश हा 14 विद्यांचा स्वामी असून त्याचे डोळे फार लहान आहेत. त्या सूक्ष्म दृष्टीने तो सर्वत्र न्याहाळून पाहत असतो. त्याचे कान खूप मोठे व लवलवीत असून त्यांना तो सुपासारखे सतत फडफडा हलवीत असतो. तेव्हा त्याचा फडफड आवाज येतो. त्याच्या मस्तकावर नाना रत्ने त्यात जडविलेली आहेत. जसा रत्नजडित मुकुट आहे व त्यातून नाना रंगाच्या प्रकाशाचे किरण सर्वत्र फाकले जाऊन अपूर्व झळाळीने आपले डोळे दिसून जणू दीपतात. कानात नीलमण्यांनी जडलेली कुंडले झगमगत असतात. त्याचे दात पांढरे शुभ्र व ठसठशीत आहेत आणि त्याच्या टोकाला सुवर्णाची रत्नजडित कडी बसवलेली असून त्याच्या खालच्या बाजूला छोटी छोटी सोन्याची पाने तळपत असतात. त्याचे पोट लवलवीत असून सारखे हलत असते व त्याला सर्पाचा करदोडा वेढलेला असतो. कमरेच्या साखळीच्या छोट्या छोट्या घुंगरांचा मंद मंद मधुर ध्वनी ऐकू येतो. त्याला चार हात असून लंबोदरावर सोनसळे पितांबर नेसलेला आहे, तर पोटावरील मोठा नाग सारखे फुत्कार करतो. तो नाग कमरेला वेढा घालून बसलेला असून गणेशाच्या नाभिकमळाजवळ फणा उभारून मस्तक डोलावत जिभल्या चाटत सर्वत्र टकमका पाहतो. त्याच्या गळ्यात विविध जातीच्या फुलांच्या माळा कमरेतील सापापर्यंत पोहोचतील अशा लांबलचक रुळत असतात व हृदयावर रत्नजडित हारातील पदक अत्यंत शोभून दिसते. चारी हातांपैकी एका हातात परशु, एका हातात कमळ, एका हातात अत्यंत तीक्ष्ण व तेजस्वी अंकुश, तर एका हातात त्याला अत्यंत प्रिय असणाऱ्या मोदकाचा गोळा शोभून दिसतो. गणेश हा नृत्य, नाट्य इत्यादी कलांमध्ये अत्यंत कुशल असून टाळ मृदुंगाच्या तालावर नृत्याने उपांग जे हुंकार ते करीत नाना प्रकारे नृत्य करतो. इतका विशाल व थुलथुलीत देह असूनही चपलतेमध्ये गणेश अग्रगण्य असून क्षणभरही स्वस्थ राहत नाही. त्याची साजिरी मूर्ती सुलक्षण व लावण्याची जणू खाणच आहे. पायात नुपुरे रुणझुणत असतात. दंडातील वाक्याचा मधुर ध्वनी होत असतो, तर मधुर झंकाराच्या घांगऱ्यामुळे दोन्ही पाऊले भक्तांचे मन हरण करीत असतात. गणपतीमुळे देवांच्या सभेला शोभा येते. त्यांच्या दिव्य वस्त्रांची प्रभा सर्वत्र पसरलेली असते. त्यांच्या कृपेमुळेच साहित्य निर्मितीच्या वेळी अष्टनायिका सहाय्य करू लागतात. श्री समर्थ म्हणतात, असा जो सर्वांगाने सुंदर असणारा, सकळ विद्यांचे वसतिस्थान असा श्री गणेश, त्यास मी साष्टांग भावाने नमस्कार करतो. त्या गणेशाच्या रूपाचे वर्णन केले असता भ्रमित चित्त माणसाच्या बुद्धीतही ज्ञानाचा प्रकाश पडतो. त्याच्या गुणाचे श्रवण केल्याने प्रत्यक्ष सरस्वती प्रसन्न होते. ज्यास ब्रह्मादी देवही वंदन करतात, त्यापुढे बिचारे मानव ते काय म्हणावे. म्हणून मंदमती असणाऱ्यांनीही श्री गणेशाचे चिंतन करावे. कारण जे कुणी मूर्ख, अवलक्षणी अथवा हीनाहून हीन असतील तेही श्री गणेशाच्या कृपेने अत्यंत चतुर व सर्व विषयात पारंगत होऊ शकतात. असे गणेशाचे अपार सामर्थ्य आहे. त्याची कृपा झाली असता गणेशाने भक्तांचे सर्व मनोरथ पूर्ण होऊन त्यांना अनुभवयुक्त परमार्थाची प्राप्ती होते. कलियुगात देवी चंडी व गणेशाची उपासना करावी असे शास्त्र सांगते. म्हणून अशा मंगलमूर्ती गणेशाची स्तुती मी मनात परमार्थाची इच्छा धरून यथामती केली आहे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे गणेशस्तवन नाम समास दुसरा समाप्त. jay jay raghuvir samarth.